श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सोमवती अमावस्या ही फाल्गुन महिन्याची अमावस्या आता लवकरच येणार आहे. फाल्गुन महिना संपला की मराठी नवीन वर्ष जे आहे तर ते संपणार आहे. म्हणजे अमावस्येची जी तिथी आहे तर या मराठी नवीन वर्षातील ही शेवटची तिथी आणि शेवटची सोमवती अमावस्या असणार आहे. अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते. या दिवशी जर आपण आपल्या पितरांसाठी काही उपाय केले तर आपले पितर जे आहेत तर ते संतुष्ट होतात, प्रसन्न होतात आणि जर आपल्याला पितृदोष असेल तर तो नष्ट होत असतो. पितृदोष जर असेल तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. घरामध्ये अनेक अडचणी संकटे सतत येत असतात. त्यामुळे तुम्ही प्रत्येक अमावस्येला सुद्धा कुत्र्याला किंवा कावळ्याला काही वस्तू खायला घालू शकता. यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते आणि पितृदोष जो आहे तर तो कमी होत असतो. आपल्या पितरांना जेवढं प्रसन्न करता येईल तर तेवढं आपल्याला अमावस्या तिथींना त्यांना प्रसन्न करून घ्यायची असते. फाल्गुन महिन्याची जी सोमवती अमावस्या आहे तर ती 8 एप्रिलला आलेली आहे आणि 8 एप्रिलला आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. त्याप्रमाणेच हा उपाय आपल्याला सकाळी 12 वाजायच्या आतमध्ये करायचा आहे. पितृदोष निवारण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. मी 2 उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे एक, आपण कुत्र्याला कोणती वस्तू खायला द्यायची आणि दुसरं म्हणजे आपण कावळ्याला कोणती वस्तू खायला द्यायची. तुम्ही दोन्हीही उपाय करू शकता किंवा दोन्हीपैकी एक उपाय जरी केला तरी चालेल. सर्वप्रथम आपल्याला या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी 8 एप्रिलला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य तेवढ्या लवकर उठायचं आहे. यानंतर तुमचं स्नान वगैरे झाल्यानंतर सर्वप्रथम उंबरट्यावरती पाणी शिंपडायचं आहे. उंबरट्यावरती आपले पितर असतात, त्यामुळे आपण जेव्हा पाणी शिंपडतो तेव्हा ते संतुष्ट होतात, ते पाणी ते ग्रहण करतात. त्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी पितरांसाठी उंबरट्यावरती पाणी शिंपडायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचं स्वयंपाकघर वगैरे स्वच्छ करायचं आहे आणि यानंतर तुम्ही जेव्हा हा उपाय करणार आहात तर त्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे तर गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. अगोदर आपण पाहूया की कुत्र्याला आपल्याला कोणती वस्तू खायला द्यायची आहे. तर गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना आपल्याला एक पोळी होईल तर एवढंच पीठ मळायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मीठ आपल्याला बिलकुल घालायचं नाही. अळणी पोळी आपल्याला बनवायची आहे आणि ही कणिक मळून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या पिठापासून चपाती करायची आहे. तुम्ही जरी 2 चपाती केल्या तरीसुद्धा चालतील, 4 केल्या तरीसुद्धा चालतील. आणि या ज्या चपात्या आहेत तर त्या करताना आपल्याला एकापेक्षा जास्त करायच्या आहेत एवढं लक्षात घ्या, कारण पहिली जी चपाती आपण करणार आहोत तर ती आपल्याला गायीसाठी काढून ठेवायची आहे. पहिली पोळी ही गाईला असते म्हणूनच आपल्याला ती गाईसाठी काढून ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर थोडासा मध्यम आकाराचा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडासा गूळ घाला किंवा साखर घाला आणि त्याची पोळी लाटायची आहे. आणि यानंतर ही पोळी एका ताटामध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि ती थोडी थंड झाल्यावर तिला मोहरीचं तेल लावायचं आहे किंवा तुम्ही गरम असताना जरी मोहरीचं तेल लावलं तरी चालेल. बघा, या पोळीला आपल्याला मोहरीच्या तेलाचाच वापर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक ताट घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. म्हणजे तुम्ही ज्यामध्ये ही चपाती किंवा पोळी काढलेली आहे तर हे ताट घेऊन तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. आसन घेऊन बसा, स्वतःला हळदी कुंकू लावा. यानंतर गणपती बाप्पा, श्री विष्णू, माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. सर्व देवांना नमस्कार करायचा आहे. तुमची कुलदेवी असेल, कुलदैवत असेल, इष्टदेवता, ग्रामदेवता सर्वांचं स्मरण करायचं आहे. शनिदेवांचं सुद्धा स्मरण करायचं आहे आणि शनिदोष कमी व्हावा यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. आपली सर्व संकटे दूर व्हावीत अशी देवाकडे प्रार्थना करायची आहे. पितृदेवांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. तुम्ही पितृदेवांसाठी काही स्तोत्र जर म्हणायला येत असतील तर ते सुद्धा म्हणू शकता. त्यांच्या बाबतीत जर आपल्याकडून नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांची क्षमा प्रार्थना आपल्या पूर्वजांना म्हणजे पितरांना करायची आहे आणि पितृदोष दूर व्हावा तर यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला यमदेवांना नमस्कार करायचा आहे आणि यानंतर ही जी पोळी आपण त्या ताटामध्ये काढलेली आहे तर ही पोळी तुम्हाला काळ्या कुत्र्याला खायला घालायची आहे. आता जर काळा कुत्रा नसेलच तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला ही पोळी खायला घालू शकता, परंतु शक्यतो हा प्रयत्न करा की तुम्ही ही पोळी काळ्या कुत्र्याला खायला द्याल. आता बघा, आपले जे पूर्वज आहेत तर ते पशुपक्ष्यांच्या स्वरूपामध्ये असतात आणि त्यामध्ये प्रामुख्याने ते कावळा, कुत्रा, गाय तर यांच्या स्वरूपामध्ये असतात. कावळा, कुत्रा तर यांना विशेष असे महत्त्व आहे. आपण जेव्हा एखादा उपाय पितृदोषासाठी करत असतो तर तेव्हा कावळा आणि कुत्रा यांना आपण जर एखाद्या वस्तू खायला दिल्या तर आपले जे पितृदोष आहेत तर ते कमी व्हायला मदत होत असते. तर अशा प्रकारे आपल्याला कुत्र्याला एक चपाती म्हणजे गोड पोळी ज्याला आपण म्हणू शकतो त्या चपातीमध्ये आपल्याला गूळ किंवा साखर घालून ती लाटायची आहे. तर अशी एक चपाती तुम्हाला कुत्र्याला खायला द्यायची आहे. यामुळे आपले पितृदोष कमी होतात. आता आपल्याला कावळ्याला काय खायला द्यायचं आहे तर आपण ज्याप्रमाणे पोळी बनवली त्याप्रमाणे आपल्याला बनवायचं आहे, तो म्हणजे अळणी भात. भात बनवताना त्यामध्ये मीठ जे आहे तर ते घालायचं नाही आणि भात आपल्याला मुठभर तांदळाचाच भात बनवायचा आहे. आणि हा भात थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला आंबट दही घालायचं आहे आणि हा दही भात आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये हा जो भात आहे तर तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही जेवढा भात शिजवलेला आहे तर तो सर्व भात आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यातील शिल्लक आपल्याला काहीही ठेवायचं नाही, कारण आपण जो भात बनवणार आहे तर तो फक्त आणि फक्त कावळ्यासाठी द्यायचा आहे, त्यातील भात आपण स्वतः खायचा नाही. तर अशा प्रकारे दही भात आपल्याला एका वाटीमध्ये भरल्यानंतर एक पत्रावळी घ्या किंवा केळीचं पान घ्या, त्यावरती ही जी वाटी आहे तर ती पालती करायची आहे आणि आपल्याला भातापासून पिंड तयार करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला यावरती थोडीशी खडीसाखर जरी ठेवली तरी चालेल, ठेवली तरी चालेल, नाही ठेवली तरी चालेल. आणि कावळ्यासाठी हा भात आपल्या घराच्या छतावरती ठेवायचा आहे. घराचं जे छत आहे त्याच्यावरती टेरेसवरती ठेवा किंवा जर तुम्हाला घराच्या छतावरती ठेवणे शक्यच नसेल तर तुम्ही तुमच्या दारामध्ये, अंगणामध्ये हा जो भात आहे तर तो ठेवू शकता. त्यासोबत तुम्हाला एका भांड्यामध्ये किंवा एका वाटीमध्ये साखरेचं पाणीसुद्धा ठेवायचं आहे. म्हणजे पाणी घ्या, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे. मग तुम्ही तुमची रेग्युलरची साखर टाकू शकता किंवा खडी साखर टाकली तरीसुद्धा चालेल. तर असं साखरेचं पाणीसुद्धा या भाताबरोबर ठेवायचं आहे. आता जर तुमच्याकडे पत्रावळी नसेल, केळीचं पान नसेल तर तुम्ही घरातीलच एका ताटामध्ये सुद्धा ही भाताची पिंड बनवून कावळ्यासाठी ठेवू शकता. तुमच्या दारामध्ये जर कावळा येत असेल तर तो ते खाईल आणि जर येत नसेल तर इतर जे पक्षी येतात, चिमणी वगैरे, तर ह्या पक्ष्यांनी जरी हा भात खाल्ला तरी चालेल. परंतु जर कोणीच हा भात खाल्ला नाही तर तुम्हाला हा जो भात आहे तर त्या दिवशी सायंकाळी किंवा दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही विसर्जित केला तरी चालेल. एखाद्या झाडाखाली तुम्ही दूर नेऊन तो ठेवू शकता. त्या साईडला जे पक्षी येत असतील ते तो खातील किंवा मातीमध्ये तुम्ही तो पुरू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित करू शकता. वाहते पाणी जवळपास असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा भात विसर्जित करू शकता. अशा प्रकारे आपण कावळ्याला जर दही भात अमावस्येच्या दिवशी खायला दिला तर आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात, कारण ते जे पितर आहेत तर ते कावळ्याच्या स्वरूपामध्ये असतात आणि आपला पितृदोष जो आहे तर त्यांच्या आशीर्वादाने तो नष्ट होत असतो. बघा, जेव्हा माणूस मृत्यू पावतो तर तो सर्वप्रथम कावळ्याच्या रूपामध्ये येत असतो. तर एवढं महत्त्व या कावळ्याला आहे. त्यामुळे आवर्जून अमावस्या तिथीला, प्रत्येक अमावस्येला जरी शक्य असेल तरी कावळ्याला तुम्ही दही भात हा खायला नक्की द्या. इतर काही उपाय नाही केले तरी चालतील, परंतु जर आपण कावळ्याला दही भात हा प्रत्येक अमावस्येला खायला घातला तरीसुद्धा आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी कमी व्हायला मदत होत असते.